बातमी नागपूरमधून. नागपूरमध्ये वाहतूक पोलिसांचा मनमानी कारभार समोर आलेला आहे. खासगी मोबाईलनं वाहन चालकाचे फोटो काढणं हे सुरूच आहे. तर वाहतूक पोलिसांनी हा व्हिडिओ जय महाराष्ट्राच्या पोलिसांचा हा जो व्हिडिओ आहे त्यांच्या या कारनाम्यांचा हा जय महाराष्ट्राच्या हाती आलेला आहे. खासगी मोबाईलनं वाहन चालकांचे फोटो काढण्यास मनाई आहे, मात्र अप्पर पोलीस महासंचालकांच्या आदेशालाच पोलिसांनी केराची टोपली दाखवलेली आहे. तेजस मोहतुरे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. तेजस, खरं तर खासगी मोबाईलनं फोटो काढणं हे याच्यावर बंदी आणण्यात आलेली आहे आणि वाहतूक पोलीस मात्र सर्रासपणे ठिकठिकाणी हेच करताना दिसतात.
नक्कीच आणि आपण जर बघितलं असेल तर तीन जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातच आदेश काढण्यात आला होता आणि आपण जर बघितलं असेल तर नागपुरात हा संपूर्ण आदेशाचा कुठेतरी पायमल्ली होताना दिसत आहे. आदेश असा होता की राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक आहेत त्यांनी खाजगी मोबाईलमध्ये जे चालन आहे त्यास काढण्यास सक्त मनाई केली होती. आपण जर बघितलं असेल तर अनेक ठिकाणी ते खाजगी मोबाईलचा वापर जे आहे ते वाहतूक पोलीस करत असताना दिसत होते. त्या संदर्भात ई चालन वापरण्यात यावी अशा प्रकारचे आदेश अप्पर संचालकांनी काढण्यात आला. मात्र आपण जर बघितलं असेल तर नागपुरातील असा प्रकार हा उघडकीस आला आणि तो व्हिडिओ जे आहे ते Jai Maharashtra हाती आला. एकंदरीत बघितलं असेल तर अग्रसेन भवनात अग्रसेन भवनात एक चालक होता, त्या चालकाकडनं वाहतूक पोलीस आहे ते मोबाईल वरून त्याला धमकत होते आणि चालन जे आहे ते कुठलाही ई मशीनचा वापर न करता, ई चालनचा वापर न करता खाजगी मोबाईलने व्हिडिओ काढताना संपूर्ण प्रकार उघडकीस आलाय. नागपुरातील असे अनेक चौक आहेत, त्या चौकामध्ये अशाच प्रकारची चालन जे आहे ते वाहतूक पोलिसाकडनं कुठेतरी खाजगी मोबाईलचा वापर केला जात आहे आणि कुठेतरी जे महसूल आहे तो महसूल थेट शासनाच्या खिशात न जाता या पोलिसांच्या खिशात जात आहे आणि त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा पोलिसांवर हा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. स्नेहा.
धन्यवाद या अपडेट्सबद्दल तेजस.